नमस्कार मैत्रिणींनो, या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले परत एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन आली आहे, तो म्हणजे वयापेक्षा कमी दिसण्यासाठी, यंग दिसण्यासाठीच्या काही टिप्स. जसजसं वय वाढतं तसतसं आपल्या चेहऱ्यावर पिगमेंटेशन, रिंकल्स आणि फाईन लाईन यायला लागतात आणि मग हळूहळू आपण म्हातारे दिसू लागतो. हा तर निसर्गाचा नियमच आहे. देवाने जसे बनवले तसे आपल्याला राहावे लागते आणि निसर्ग नियमानुसार चालावे लागते. पण जर आपण काही छोट्या छोट्या सवयी बदलवल्या आणि त्यात थोडा बदल केला तर नक्कीच आपण आहे त्या वयापेक्षा कमी दिसू शकतो किंवा म्हातारपण काही काळासाठी रोखू शकतो. लहानपणी असे वाटते की कधी एकदाचं मोठं होतं आणि मग आपल्या मोठ्या अचिव्हमेंट कधी पूर्ण करतो. पण मोठे झाल्यावर असे वाटते की लहान होतो तेच बरे होतो, निदान आपल्या चेहऱ्यावर ग्लो तरी होता. मग यासाठी आपण काय करायला पाहिजे की जेणेकरून आपण आहे त्या वयापेक्षा निदान 5 ते 10 वर्ष तरी लहान दिसू शकू किंवा एजिंग प्रोसेसला काही वेळ होल्ड करू शकू. तर त्यासाठी काही टिप्स आहेत, त्या मी तुम्हाला आज देणार आहे. पहिली आहे, नंबर 1 आहे पांढरे विष. म्हणजे आपल्या आहारामध्ये साखर आणि मीठ जसे 40शी पार करतो तसे आपल्या आहारातील साखर आणि मीठ यांचे प्रमाण कमी केले पाहिजे, नाहीतर स्किनमध्ये त्याचे टॉक्सिन जमा होतात आणि वृद्धत्व यायला सुरुवात होते. म्हणून आहारातील मीठ आणि साखर यांचे प्रमाण हळूहळू कमी करा. ते एकदम कमी होत नाही. जर तुम्ही चहामध्ये किंवा इतर पदार्थांमध्ये खूप गोड खात असाल तर 2 चमचे साखर घेत असाल तर 1च चमचा घ्या आणि मीठ वरून घ्यायची सवय असेल तर हळूहळू ती कमी करा आणि रिझल्ट तुमच्या स्किनवर दिसायला लागेल. दुसरी महत्त्वाची टिप्स आहे निंबू पाणी. सकाळची सुरुवात जर चांगली झाली तर पूर्ण दिवस चांगला जातो. मग त्यासाठी आपण काय करायला पाहिजे तर सकाळी उठल्याबरोबर कोमट पाण्यामध्ये निंबू पिळून घेतलं पाहिजे. त्यात मीठ साखर काहीच टाकायला नको, साधे निंबू पाणी घेतले पाहिजे. त्यामुळे आपल्या बॉडीमध्ये, शरीरामध्ये जे टॉक्सिन साचलेले असतात ते निघून जातात. बऱ्याच जणांना सकाळी उठल्याबरोबर चहा, कॉफी घेण्याची सवय असते. जोपर्यंत तरुण असतो तोपर्यंत ती सवय चांगली असते, पण जसजसं वय वाढतं तसतसा त्याचा इफेक्ट जाणवायला लागतो. म्हणून जर दिवसातनं 4 ते 5 कप चहा घेत असाल तर हळूहळू तो 2वर आणा, 2वरून 1वर आणा आणि 1वरून 0वर आणा, म्हणजे हळूहळू त्याचे प्रमाण कमी होईल. आणि निंबू पाणी प्यायची सवय करून घ्या. चहाची सवय जर सुटत नसेल तर आपण ग्रीन टीचा वापर करू शकतो. ग्रीन टीमुळे आपली चयापचय क्षमता चांगली राहते, आपण तरुण दिसतो आणि वेट लॉस होण्यास पण मदत होते. म्हणजे ग्रीन टीचा असा साईड इफेक्ट कुठलाच नाही आहे आणि ग्रीन टीचे आहे ते भरपूर फायदे आहे. त्या फायद्याचा उपयोग करून आपण ह्या सवयी लावू शकतो. म्हणजे छोट्या छोट्या सवयी जर बदल केले तर नक्कीच आपण आहे त्या वयापेक्षा तरुण दिसू शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझर. रात्री झोपताना न चुकता चेहरा धुतला गेला पाहिजे. मग चेहऱ्यावरची घाण साफ झाली पाहिजे. चेहऱ्यावर जे बारीक बारीक रोमछिद्र असतात त्यांना तुम्ही एक तर क्लिन्झिंग करा किंवा तुम्ही स्क्रब क्लिन्झिंग करा किंवा तुम्ही फेसवॉशचा वापर करू शकता. त्यामुळे आपले जे पोर्स असतात तिथे जी धूळ असते ती निघून जाण्यास मदत होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे टोनिंग. टोनिंगमध्ये आपण आपले पोर्स जे स्वच्छ केलेले असतात ते टाईट करण्याचे काम टोनर करते. ते टोनर तुम्ही घरगुती पण वापरू शकता, बाजारात पण रेडीमेड मिळते, त्याचा वापर आपण करू शकता. आणि महत्त्वाची तिसरी गोष्ट आहे मॉइश्चरायझर. रात्री झोपताना न चुकता चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावले पाहिजे. मॉइश्चरायझर लावल्यामुळे स्किन कोरडी होत नाही, चेहऱ्यातील ओलावा टिकून राहतो आणि आपल्या स्किनचा pH balance maintain राहतो. अशा प्रकारे न चुकता रात्री झोपताना क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझर केले गेले पाहिजे. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे पाणी. दिवसातनं कमीत कमी 8 ते 10 ग्लास पाणी पिले गेले पाहिजे. त्यामुळे आपली बॉडी, आपली स्किन हायड्रेट होते. जेवढे जास्त प्याल तेवढी स्किन चांगली राहते, कारण पाण्यामुळे आपल्या शरीरातील जे टॉक्सिन्स असतात ते बाहेर पडतात. म्हणून पाणी रेग्युलर 8 ते 10 ग्लास पिले गेले पाहिजे. त्यामुळे स्किनला टवटवीतपणा राहतो, स्किनमधील pH balance पण मेंटेन राहतो. पाचवी महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे रात्रीचे अनावश्यक जागरण कमी केले पाहिजे. बऱ्याच वेळेला रात्री झोपेपर्यंत आपण मोबाईल घेतो. जर तुम्ही रात्री 12ला झोपत असाल तर हळूहळू 10 मिनटं अगोदर झोपायची सवय लावून घ्या. मग 8-10 दिवस ते 10 मिनटं, मग परत अगोदरचे 10 मिनटं, असं करत तुम्ही रात्री झोपायचा टायमिंग <clears throat> वाढवून लवकर लवकर झोपायची सवय करून घ्या. रात्री उशिरा झोपल्यामुळे आपली झोप पूर्ण होत नाही, त्यामुळे दुसऱ्या दिवशी उत्साह वाटत नाही, चेहऱ्यावर म्हणजे डोळ्याभोवती काळे सर्कल येतात <clears throat> आणि आपण लवकर म्हातारे होऊ शकतो, कारण स्किनला पण तेवढं रिलॅक्सेशन मिळत नाही. म्हणून रात्रीचे अनावश्यक जागरण करून रात्री शक्यतो लवकर झोपण्याचा प्रयत्न केला पाहिजे. <clears throat> रात्री लवकर जर झोपलो तर झोप पूर्ण होईल आणि त्यामुळे आपली स्किन पण चांगली होईल, चयापचय चांगले होईल, डोळ्याखालचे काळे वर्तुळ कमी होतील. नंतर सहावा महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे आपण हलका फुलका व्यायाम केला पाहिजे. जरुरी नाही की तुम्ही तास 2 तास जिममध्ये घालवले पाहिजे, खूप हेवी एक्सरसाइज केली पाहिजे. त्यापेक्षा आपण छोट्या छोट्या काही घरगुती व्यायामातनं, जर तुमच्याकडे लिफ्ट असेल तर जिन्याचा वापर करून तुम्ही बॉडी लवचिक करू शकता, वॉकिंगला जाऊ शकता, हळूहळू जेही तुमच्याकडनं शक्य होईल किंवा दोरीवरच्या उड्या मारू शकता. या हलक्या फुलक्या व्यायामामुळे बॉडीची लवचिकता टिकून राहते आणि आपण एजपासून लांब राहतो. आहे स्किनच्या मृत कोशिकांना काढणे, म्हणजे स्किनला एक्सफ्लोटिंग करणे. आपली स्किनवर मृत कोशिका असतात, म्हणजे डेड स्किन असते. ही निघून गेली तरच नवीन स्किन येते. जर हे व्यवस्थित निघाले नाही तर आपल्याला black heads, white head येतात आणि ते आपले पोर्स पण बंद करतात. म्हणून मग आपण ती डेड स्किन काढण्यासाठी आठवड्यातनं निदान एकदा तरी घरगुती स्क्रब किंवा बाहेरील रेडीमेड स्क्रबचा वापर करून तो स्क्रब पूर्ण चेहऱ्याला राऊंड राऊंड सर्कलमध्ये फिरवून वाफ घेऊ शकतो किंवा वाफ नाही घेतली तरी व्यवस्थित आठवड्यातनं एकदा स्क्रब केलाच गेला पाहिजे. त्यामुळे डेड स्किन निघून जाते आणि नवीन स्किन येण्यास मदत होते. सातवी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सनक्रीम लोशन. आपण नियमित सनक्रीम लोशनचा वापर केला पाहिजे. सातवी महत्त्वाची गोष्ट आहे सनक्रीम लोशन. आपण नियमित सनक्रीम लोशनचा वापर केला पाहिजे, कारण सूर्याच्या कोवळ्या उन्हापासून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळते. पण तीव्र प्रकाशात, तीव्र उष्णतेमध्ये जायचे असेल, खूप सूर्य बाहेर तळपत असताना बाहेर जायचे असेल तर आणि अल्ट्राव्हायोलेट किरणे यामुळे स्किन डॅमेज होते, स्किनवर पॅचेस येतात, स्किनचा कॅन्सर पण होऊ शकतो, स्किन काळवंडते. असे होऊ नये म्हणून सनक्रीम लोशनचा वापर जरूर केला गेला पाहिजे. सनक्रीम लोशन हे SPF मध्ये येते. सन प्रोटेक्टिंग फॅक्टरवर सनक्रीमचा प्रभाव अवलंबून असतो. जेवढे SPF, त्याला SPF म्हणतात, जेवढे SPF जास्त तेवढ्या सूर्याच्या उष्णतेचा प्रभावापासून आपण स्किनला वाचवू शकतो. म्हणजे SPF जास्त असणारी सनक्रीम लोशन आपण वापरले पाहिजे. बाजारात निरनिराळ्या प्रकारचे सनक्रीम लोशन आहे, आपण ते आणून आपल्या स्किनला लावले पाहिजे, जेणेकरून सूर्याच्या अतिनील किरणांचा, अल्ट्राव्हायोलेट किरणांचा आपल्या स्किनवर प्रभाव पडणार नाही.
नववी महत्त्वाची गोष्ट आहे आहार. 40शीनंतर आपण शक्यतो शाकाहार अवलंबला पाहिजे. त्यात दूध, दही, तूप आणि कच्च्या पालेभाज्या, सलाद यांचा वापर जास्त केला पाहिजे. त्यामुळे आपली पचनक्षमता व्यवस्थित राहते. तसेच रात्री उशिरा जेवण न घेता शक्यतो लवकरात लवकर जेवण घेतले पाहिजे. जेवण आणि झोपण्यात जवळजवळ 3 तासाचे अंतर असणे गरजेचे आहे. शक्य झाल्यास रात्री थोडा हलका फुलका वॉक पण केला पाहिजे, ज्याला आपण शतपावली म्हणतो. अशा प्रकारे जर तुम्ही नियमित आपले स्किन केअर रुटीन फॉलो केले तर नक्कीच तुम्ही आहे त्या वयापेक्षा कमी, म्हणजे 40 वय असेल तर तुम्ही 35 किंवा 30चे दिसू शकता. त्यासाठी खूप मेहनत घ्यायची गरज नाही आहे. फक्त आहे ज्या सवयी आहेत त्या थोडा थोडा बदल करून हळूहळू त्या चेंज करून ते व्यवस्थित रेग्युलर फॉलो केले पाहिजे. या प्रकारच्या सवयींमध्ये चेंज करून बघा आणि तुमची स्किन कशी होते हे मला नक्की कळवा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.